नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krishna Gadekar, Sigma Crop Science प्रतिनिधी. आज आलो होतो तिडीवाडी या गावामध्ये, <clears throat> तालुका वैजापूर, हरिश्चंद्र भाऊ तांबे यांच्या प्लॉटवरती. यांनी आमच्या कंपनीचं सुपीक सॉईल आणि रिलीजर हे दोन मॉलिक्यूल वापरले होते. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी हे दोन प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय काय बदल वाटला प्लॉटमध्ये. दादा, तुम्हाला काय काय चेंजेस वाटले?
वाढ झाली, मुळ्या वाढ्या.
हां हां फुटवे वगैरे जाणवले?
आणखी ते फुटवे फुटले. हां, जाणवले.
ग्रोथ झाली चांगली?
ग्रोथ झाली.
आणि जमिनीमध्ये भुसभुशीतपणा वगैरे ओके ओके दादा.
हां, भुसभुशीत आला. भुसभुशीत झाली चांगली आणि वाढ झाली.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हेच वापरा म्हणून असं.
हां, तुम्ही 2-2 लिटर वापरलं होतं ना, तुमचं 2 एकर होतं तर?
हां, 2-2 लिटर.
हे बघा, तुम्ही बघू शकता प्लॉट एकदम जबरदस्त प्लॉट आहे.